राहुल आवाडे.
अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावरती मी या ठिकाणी उभा आहे.
राहुल आवाडे. थांबा, देतो होते.
अध्यक्ष महोदय, इचलकरंजी ज्या मतदारसंघातून मी निवडून येतो ती औद्योगिक वसाहत आहे आणि या औद्योगिक वसाहतीमध्ये यंत्रमाग व्यवसाय हा फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असल्यामुळं कामगारांचे आणि तिथं असणाऱ्या त्या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात तिथं येणं जाणं त्या ठिकाणी असतं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये ड्रग्ज, गांजा हा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याचं तिथं लागवण झाली आहे. अध्यक्ष महोदय, जून महिन्यामध्ये इचलकरंजी, सांगली, सातारा, सोलापूर या 3 जिल्ह्यातली 8 जण यांना पोलिसांनी पकडलेला गांजा, 41 किलो गांजा पकडला, परंतु यांना पकडून सकाळी पकडला आणि संध्याकाळी त्यांची सुटका झाली. अशी परिस्थिती फक्त पोलिसांच्या दुर्लक्षाच्या मुळे त्या ठिकाणी झाली.
ठीक आहे, धन्यवाद.
ह्याची नोंद घ्यावी.